नमस्कार मित्रांनो, कोकण दौरा सिरीजमधील मागील व्हिडिओत आपण पाहिला होता रेडीमधला यशवंतगड. या भागात आपण रेडीमधील इतर काही ठिकाणे पाहणार आहोत, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि जाणून घ्या इथे याल तेव्हा काय काय फिराल. किल्ला पाहून खाली उतरलो तर आपण आणि आता आहोत रेडी बीचवर. अगदी किल्ल्यापासून दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे. पहा किती सुंदर बीच आहे आणि किती पांढरी सफेद वाळू आहे इथे, अगदी स्वच्छ. आणि ही नदी येते इथून इथे सिंधू सागराला भेटते. हा संगम पॉईंट आहे. आपण थोडं अजून पुढे जाऊ, पाहू अजून काही एक्सप्लोअर करू शकतो का. म्हटलं होतं ना की एक्सप्लोअर करता करता ना काहीतरी नव्याने सरप्राईज मिळतं, आणि असंच मी म्हटलं की थोडंसं आपण बीच एक्सप्लोअर करू आणि इथे येऊन पोहोचलो. तुम्हाला हा पुढचा पार्ट दिसत असेल ना, तर तो तिथे बुरुज आहे, म्हणजे समुद्रात बुरुज बनवलेला आहे. आपण जाऊ पुढे त्यावर. कधी समुद्राच्या लाटा जोरात येऊ शकतात आणि आपल्या अंगावर पाणी येऊ शकतंय. तेही आपल्या बाजूला पाणी आहे. समुद्री किनारी असलेला हा आपण एक किल्ल्याचाच भाग म्हणू शकतो. कदाचित समुद्रावर नजर ठेवण्यासाठी हा पार्ट बनवला गेला होता. आपण तिथून चालत आलोत आणि हा एक बुरुज आहे, एक टेहळणी बुरुज आहे, जो की असा समुद्रावर आपण इथून पूर्ण नजर ठेवू शकतो. त्यानंतर मी नवसाला पावणारा अशी ख्याती असलेल्या रेडीमधील स्वयंभू गणपतीचे दर्शन घ्यायला पोहोचतो. एकोणीसशे शहात्तरच्या एप्रिलमध्ये येथील एक स्थानिक रहिवासी होते, त्यांचं नाव होतं सदानंद कांबळी. त्यांना गणपतीचा दृष्टांत झाला. त्यांनी त्यांना दृष्टांतात सांगितलं की एका ठराविक जागी माझी मूर्ती दडलेली आहे, ती मोकळी कर. त्यानंतर सदानंद कांबळी यांनी त्यांचे जे मित्र आहेत त्यांना घेऊन इथे खोदकाम केलं आणि त्यापूर्वी त्यांनी इथे जे माऊली मंदिर आहे त्याचा कौल घेतला, ती परमिशन त्यांना भेटली. खोदकाम केल्यानंतर त्यांना जांभा दगडात कोरलेली गणपतीची भली मोठी मूर्ती सापडली. त्यानंतर रेड्डी हे गाव प्रसिद्धीस आले.
हा रेडीच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि आता तिथूनच जवळ एक हत्तीचा हत्तीची सोंड खडक असं काहीतरी ठिकाण आहे, माहिती नाहीच. तर आता मी तिथे चाललो आहे. गाडी माझी मागे पार्क केली आणि आता ही छोटी पायवाट चालली आहे. तर आता किती चालायचं हेही नाही मला माहिती आहे, पण मागे सेक्युरिटी गार्ड होता, तो बोलला की थोडंसंच आहे आणि मला वाटतं हां फारच थोडंसं आहे, कारण वरती झेंडा दिसतोय. तिथे पोचून कळेल की आपल्याला नेमकं हे ठिकाण आहे काय. इथे खडकात कोरलेल्या पायऱ्या पण आहेत. पूर्ण समुद्र किनारपट्टी दिसते इथून. अच्छा, हत्तीची सोंड. अच्छा, मला पण आधी अंदाज नाही आला की काय आहे. जर तुम्हाला लक्षात येत असेल तर पाहू शकता की हत्तीचा शेप आहे या खडकाला. ही बघा, ही सोंड आहे, दात आहे आणि एक कान आहे. म्हणजे ह्या नैसर्गिक नैसर्गिक तरी वाटत नाही आहे, कोरलेला वाटतोय. त्यावर आता सावली आहे त्यामुळे ते तेवढं लक्षात नाही येत आहे, पण हे हत्तीचं तोंड आहे. रेडीमध्ये आपण काय काय फिरू शकतो हे पाहिलं, पण इथे जर फिरताना आपल्याला राहायची सोय पण हवी आहे. मग एक असं ठिकाण मी शोधलं आहे ते फार सुंदर आहे आणि कपलसाठी तरी एकदम स्वर्गच आहे. आणि फिनिक्स डॉम नावाने ते स्टे आहे तो. आणि कारण डोम्स म्हणजे तुम्हाला अंदाज आला असेल की डोम आहे. जास्त काही इथे स्टे ऑप्शन्स नाही आहेत, पण एक डोम त्यांनी बनवलेला आहे. आता सध्या ना त्यांनी वरती झाकलेलं आहे, पण तुम्हाला अंदाज आला असेल की हा पूर्ण डोम आहे. आणि असं गवताचं लेअर आहे त्याला वरून, जे वरचा आउटर आहे ते गवतापासून बनवलेलं आहे. आणि आता या डोममध्ये आपण एंटर करू. हा दरवाजा असा झाकता येतो, हा आता असा उघडलेला आहे आणि एंटर करताच दिसतं ते आता असा गोलाकार डोम असल्यामुळे शेप तसा आहे. आणि हे मिनी स्विमिंग पूल, हा स्विमिंग पूल आहे. आणि त्याच्यानंतर आपण जातो वरती, म्हणजे जे बेड आहे ते वरती आहे. आणि अशी ही छोटीशी शिडी आहे, तिने आपण वरती येतो. दरवाजा आहे आणि अगदी असं हे कोझी कोझी रूम आहे आणि आपल्याला असं पाहता येतं. आणि हा फ्लोअर बघितला खालून तुम्ही, म्हणजे इथून पण खालचं स्विमिंग पूल दिसतंय. त्यानंतर इथेच वॉशरूम आहे.
अगदी छोट्या एरियामध्ये अगदी युनिक आयडिया लावून हा डोम बनवलेला आहे. एक डोम आहे तर त्याशिवाय अजून दोन हटचे ऑप्शन आहे तिथे. हा एक आहे, हा एक आहे. तर आता हा हट पण आपण आतून पाहून घेऊ. पाहू शकत असाल तुम्ही इथे अगदी तारे नक्षत्रांचे टिमटिम अगदी वेगळ्याच तऱ्हेने सजवलेली लाईट आहे. आपण लाईट बंद करू म्हणजे ते आपल्याला ठळक दिसेल. वॉशरूम बघून घेऊ आपण. रेडीनंतर वेंगुर्लेच्या दिशेने जाताना आरवली लागतं. येथील वेतोबाचे मंदिर हे जिल्ह्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. मंदिर फार सुंदर आहे. इथेही देवाला आगळा वेगळा नवस केला जातो. चमड्यांपासून बनवलेले जोड देवाला दिले जातात. आधी जंगली जनावरांचे चमडीपासून बनवलेले जोड द्यायची प्रथा होती आणि हे जोड सामान्य आकाराचे नसतात बरं का. तर या राखणदाराचे दर्शन घेऊन आपण रजा घेतो. लवकर भेटू पुढील भागात.
रविश्चंद्रो घनावृक्ष नदी गावश्य सज्जना येथे परोपकाराय लोके देवने निर्मिता, आणि त्याचंच रूप म्हणजे कासव.